Study पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकाच शब्दाचे भिन्न अर्थ या मराठी पाठाचा आपण वाचन करणार आहोत. तर पहा, एकाच शब्दाचे जे समान अर्थ अनेक असतात. आपण पाहतो की एकाच शब्दाचे जे काही समान शब्द असतात ते खूप सारे असतात. तसेच एकाच शब्दाचे वेगवेगळे अर्थ देखील निघू शकतात. अशा शब्दांचा वापर आपण वाक्यामध्ये ज्या पद्धतीने करतो त्यानुसार त्यांचा अर्थ निघत असतो. त्यासाठी वाक्यातील संदर्भ लक्षात घेऊन तो शब्द कोणत्या अर्थाने वापरला आहे हे समजले पाहिजे. यासाठी आपल्याला खूप सरावाची आवश्यकता असते. खूप सराव म्हणजेच काय, आपल्याला खूप वाचन करायची आवश्यकता असते. तर पहा, इयत्ता तिसरीच्या पुस्तकातील आपण ह्या एका शब्दाचे जे काही अनेक अर्थ आहेत ते वाचन करणार आहोत. तर मंथनच्या पुस्तकामध्ये देखील हेच शब्द आहेत. आपल्याला कुठल्याही पुस्तकातलं जरी वाचन केलं तरी सिलेबस हा सारखा आहे. मंथन, बुद्धिवंत, ATS यांचा जो काही सिलेबस आहे तो ऑलमोस्ट सगळा सारखाच आहे. म्हणून आपल्याला वाचन करायचं आहे. आपल्याला वेगवेगळ्या पुस्तकातून वाचन जरी केलं तर आपल्या शब्दामध्ये भर पडणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा, अर्थ. अर्थ या शब्दाचा काय अर्थ आहे? एक अर्थ असतो पैसा आणि एक असतो शब्दाचा अर्थ. जसं आपण शब्दाचा अर्थ काय असं विचारतो त्याचप्रमाणे, आणि एक अर्थ आहे दुसरा पैसा. पैसाला अर्थ देखील असं म्हणतात. अर्थार्जन करणे म्हणजेच काय, पैसे मिळवणे असा हा शब्दामध्ये इथं आपल्याला घ्यायचा आहे त्याचा अर्थ. त्यानंतर पहा, अनंत. अनंतचा एक अर्थ होतो अमर्याद. तर पहा, इथे आपल्याला याच शब्दाचे अनेक अर्थ सांगायचे आहे, म्हणजे शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अनेक अर्थ म्हणजे त्याची माहिती. तर पहा, अनंतचा एक अर्थ काय होतो, अमर्याद. तर दुसरा अर्थ परमेश्वर किंवा विष्णू असा देखील होतो. त्यानंतर पहा, माया. माया या शब्दाचा एक अर्थ होतो प्रेम, दुसरा होतो पैसा, त्यानंतर ममता. हे तिन्ही अर्थ इथे होतात. करचा पहा एक अर्थ होतो हात, सरकारी सारा याला देखील कर म्हणतात आणि किरणचा समानार्थी शब्द देखील कर येतो. त्यानंतर पहा, तर हे शब्द ओळखायचं, वाक्यातील त्यांच्या उपयोगानुसार आपल्याला त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. वातचा एक अर्थ होतो वारा. वाऱ्याचा समान शब्द आहे वायू, वात, पवन, अनिल, समीर. तर पहा, हे सर्व आपल्याला समान शब्द जितके आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. दिव्याची वात याला देखील आपण वात म्हणतो. आणि एक विकार, एक आजाराचं देखील नाव वात आहे. वात आलं, वात चढलं असं म्हणतात. त्यानंतर पहा, मुद्रा. मुद्राचा एक अर्थ होतो चेहरा आणि दुसरा होतो नाणे. त्यानंतर जीवन. जीवनचा एक अर्थ होतो पाणी. पाणीला आपण जीवन म्हणतो, जल म्हणतो, पेय म्हणतो, पय म्हणतो, तोय, नीर, सलील, उदक, अंबू हे सर्व म्हणतो. तसेच आयुष्याला देखील जीवन असं म्हणलं जातं. पाणी हे जीवन आहे असं म्हणलं जातं. त्यानंतर पहा, अंतर. अंतरचा एक अर्थ होतो मन, अंतर्मन, आणि एक अर्थ होतो लांबी आणि एक अर्थ होतो भेद. तर पहा, इथे अंतरचे तीन अर्थ आहेत, मन, लांबी आणि भेद. कामचा काय अर्थ होतो, इच्छा आणि कर्तव्य. हारचा एक अर्थ होतो पराभव, तर दुसरा अर्थ काय होतो, गळ्यात घालावयाची माळ. हारचा पहा एक अर्थ होतो पराभव आणि दुसरा होतो गळ्यात घालायची माळ.
काळ याचा अर्थ होतो वेळ, मृत्यू आणि यम. पणचा एक अर्थ परंतु तर दुसरा प्रतिज्ञा असा होतो. पालकचा एक अर्थ पालन करणारे तर दुसरा अर्थ पालेभाजी, पालक नावाची एक पालेभाजी देखील आहे. तर पहा, त्यानंतर मान, मानचा एक अर्थ मोठेपणा तर दुसरा अर्थ शरीराचा भाग असा होतो. जलदचा एक अर्थ लवकर होतो तर दुसरा अर्थ ढग. ढगचा समानार्थी शब्द जलद येतं. ढगला काय म्हणतात? मेघ म्हणतात, घन म्हणतात, जलद म्हणतात. तर पहा, आपल्याला समानार्थी शब्द देखील लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर पहा, कळचा एक अर्थ काय होतो? भांडणाचे कारण आणि दुसरा अर्थ होतो वेदना. पोटात कळ आली असं आपण म्हणतो, म्हणजे वेदना, त्रास. त्यानंतर पहा, अंकचा एक अर्थ होतो आकडा, दुसरा अर्थ मांडी असं होतो आणि नाटकाचा एक भाग. अशा प्रकारे तीन अर्थ इथे होतात. नजरचा पहा अर्थ दृष्टी, भेटवस्तू म्हणजे देखील नजर आणि अवलोकन करण्याची शक्ती याला देखील नजर असे म्हणतात. परीसचा एक अर्थ पेक्षा आणि लोखंडापासून सोने करणारे एक दगड हा देखील होतो. वरचा अर्थ पहा नवरदेव आणि आशीर्वाद. तर पहा, इथे आशीर्वादचं लेखन हे अशुद्ध आहे, आशीर्वाद झालेलं. आशीर्वादचं शुद्ध लेखन कसं असतं? आशीर्वाद. तर हे प्रिंटिंग मिस्टेक आहे. अशा प्रकारे हे आशीर्वादचं शुद्ध लेखन आहे विद्यार्थ्यांनो, हे चुकीचं आहे. नारळचं पहा एक अर्थ श्रीफळ होतो आणि दुसरा नारिकेल असा होतो. साल म्हणजेच वर्ष किंवा झाडाची साल. थाप म्हणजेच बाता मारणे किंवा तबल्यावर ताल धरणे. तर पहा, इथे दोन अर्थ आहेत. सरस म्हणजेच काय? चिटकवण्याचा पदार्थ किंवा श्रेष्ठ. श्रेष्ठला काय म्हणतात? सरस असे म्हणतात. त्यानंतर पहा चपला. तर हे पहा महत्त्वाचे विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये विचारलं जाते तर हे नेहमी. चपलाचा एक अर्थ वाहणा म्हणजे पायात घालायची चप्पल आणि दुसरा अर्थ वीज होतो. वीजचा समानार्थी शब्द आहे चपला, विद्युत, सौदामिनी अशा प्रकारे. सुमन, सुमनचा एक अर्थ फूल होतो तर दुसरा पवित्र मन किंवा मन देखील असो. पवित्र मन, इथे स्वल्पविराम चुकीचं दिलेलं आहे. पवित्र मन म्हणजेच काय? सुमन. सु म्हणजे चांगले मन, पवित्र मन. तर पहा, शंकरा सुमन वाहिले सुमनाने. तर पहा, हे उदाहरणामध्ये पण येतं अलंकारिक शब्दाप्रकारे आपण याचा वापर करतो. अलंकारामध्ये या अशा शब्दांचा वापर केला जातो विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा, इयत्ता आठवीच्या जे काही अलंकार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला उदाहरणामध्ये तुम्हाला ते शब्द येणार आहे. त्यानंतर पहा शिळा. शिळाचा एक अर्थ काय होतो? जुना, म्हणजे शिळं झालं म्हणतो आपण. आणि दुसरा अर्थ होतो मोठा दगड. मोठ्या दगडला शिळा म्हणतात. त्यानंतर पहा वळण. वळणचा एक अर्थ काय? वागण्याची पद्धत आणि दुसरा अर्थ रस्त्याचे वळण. त्यानंतर वाली म्हणजेच रक्षणकर्ता आणि रामायणातील एक वानराचे नाव, रामायणातील एका वानराचे नाव देखील वाली आहे, वाली आणि सुग्रीव. त्यानंतर पहा अभंग याचा अर्थ काय होतो? एक भंग न पावलेला म्हणजेच अभंग आणि काव्यरचनाचा एक प्रकार.
त्यानंतर पहा, आकड्याचा एक अर्थ अंक आणि दुसरा चिंचेचा आकडा. मित्रचा एक अर्थ सूर्य आणि दुसरा दोस्त. सूत दुसरा उकार असेल तर दोऱ्या, सारथी आणि संधान. तर पहिला उकाराचा सूत असेल तर त्याचा अर्थ मुलगा असा होतो. पहा, इथे उकारावर देखील आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. सला जर पहिला उकार असेल तर त्याचा अर्थ मुलगा असे होतो. तर पहा, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर अंबरचा पहा एक अर्थ आकाश होतो तर दुसरा वस्त्र. तीरचा पहा एक अर्थ बाण आणि नदीचा काठ याला देखील तीर म्हणतात. भाव म्हणजेच भक्ती किंवा किंमत. जलदचा एक अर्थ ढग आणि लवकर. पहा, हे दोन वेळा रिपीट झालेले आहे, वाचन केले की आपल्या लक्षात येणार आहे. त्यानंतर पहा, उत्तरचा एक अर्थ दिशेचं नाव आहे उत्तर आणि दुसरा आहे प्रश्नाचे उत्तर. अंगचा एक अर्थ शरीर होतो तर दुसरा बाजू असा होतो. डावचा एक अर्थ कपट आणि खेळ असा होतो, डावाला म्हणतो आपण. त्यानंतर पहा, वाणीचा एक अर्थ बोलणे, वाणी म्हणजेच बोलणे आणि वाणीचा अर्थ काय दुसरा व्यापारी, जो व्यापार करतात त्याला वाणी असं देखील म्हणतात, व्यापारीला वाणी देखील म्हणतात. पाटी म्हणजे लिहिण्याची पाटी किंवा टोपली, टोपलीला देखील पाटी म्हणतात काही भागामध्ये. कडी दाराला लावायची कडी असते आणि मात, मात करणे एखाद्या संकटाला. गुण म्हणजेच चांगल्या सवयी आणि दोरी. त्यानंतर पहा, पाठ शरीराची पाठ होते किंवा तोंडपाठ. काळ म्हणजेच वेळ आणि मृत्यू, पाय हे देखील डबल वेळा आलेलं आहे. कोरडाचा एक अर्थ सुका होतो तर दुसरा चापकाचा फटकारा. विषय म्हणजेच काय, प्रदेश, पैसा किंवा अभ्यासाचे विषय. तर पहा, पेय पाणी किंवा दूध. पेयचे दोन अर्थ होतात, पाणी देखील होतं आणि दूध देखील होतं आणि दूधचा समान शब्द क्षीर देखील आहे, हे एक दुसरं समान शब्द लक्षात ठेवायचं, क्षीर असं देखील म्हणतात. त्यानंतर पक्ष म्हणजेच काय, बाजू, भाग, श्राद्ध. पहा, पक्षाचे खूप अर्थ आहेत. पक्षाचा एक अर्थ आहे बाजू, भाग असं देखील होतो, श्राद्ध असं देखील होतो, राजकीय संघटना असं देखील होतो, गट, पंधरवडा आणि पंख. तर पहा, 15 दिवसाच्या समूहाला आपण पंधरवडा असे म्हणतो किंवा पक्ष असे म्हणतो आणि पक्षाचा एक अर्थ पंख असं देखील होतो. पक्ष, पंख असलेले पक्षी, यावरून आपल्या लक्षात ठेवायचे दुसरा अर्थ. त्यानंतर राजकीय संघटनेला देखील पक्ष म्हणतात. संघटना म्हणजेच गट आणि बाजू हे आपण लक्षात ठेवू शकतो आणि भाग आणि श्राद्ध. तर पहा, अशा प्रकारे हे पक्षाचे खूप अर्थ आहेत, म्हणजे हे आपल्याला स्टार्ट करून ठेवायचे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा, गदा म्हणजेच काय, शस्त्र, संकट. एक अर्थ शस्त्र, दुसरा अर्थ संकट. दरचा एक अर्थ आहे प्रत्येक, प्रत्येक याला आपण दर म्हणतो आणि भावला देखील दर असे म्हणतात. वारी म्हणजेच काय, नियमित फेरी किंवा पाणी. वारीचा एक अर्थ काय, नियमित फेरी आणि दुसरा अर्थ पाणी असं दिलेलं आहे. तर पहा, इथे देखील आपल्याला पाणीचा समान शब्द आपल्याला भेटलेला आहे, ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढे पहा, अशा प्रकारे वाचन केल्याने आपल्याला काय होणार आहे, आपल्याला वाचनाची देखील आवड निर्माण होणार आहे आणि आपलं वाचन करायची चांगली सवय आपल्याला लागणार आहे आणि हे लक्षात राहणार आहे आपल्याला. यात्राचा पहा एक अर्थ होतो प्रवास, तर दुसरा अर्थ तीर्थस्थानांना घातलेली फेरी, याला देखील यात्रा असे म्हणतात. कट म्हणजेच काय, कारस्थान, पुरणाची आमटी याला देखील कट म्हणतात, कटाची आमटी म्हणतो आपण, कारस्थान असं देखील म्हणतात. आणि कटचा दुसरा अर्थ काय होतो, कंबर. त्यानंतर पहा अंतरचा एक अर्थ काय होतो, फरक, दुसरा रुपये आणि दोन ठिकाणातील अंतर. प्रकाशचा एक अर्थ उजेड आणि मुलाचे नाव देखील प्रकाश असतं. त्यानंतर पहा खोड, त्यानंतर पहा खोडचा एक अर्थ सवय असं होतो आणि दुसरा अर्थ झाडाचा बुंधा. त्यानंतर माळचा एक अर्थ गावाबाहेरील मोकळी जागा आणि गळ्यातील माळ, असे दोन अर्थ होतात. माळ म्हणजे गळ्यातली माळेला देखील आपण माळ म्हणतो आणि गावाबाहेरची जी काही मोकळी जागा असते त्याला देखील माळ म्हणतात, माळरान. त्यानंतर पहा मात्रा म्हणजेच उपाय आणि दुसरा आहे औषध आणि गोळी. वजनचे पहा अर्थ तराजूचे वजन आणि दुसऱ्यावरील वचक. खडा उभा किंवा लहानसा दगड, लहानशा दगडाला आपण खडा म्हणतो. कासार म्हणजेच तलाव आणि कासारचा दुसरा अर्थ बांगड्या भरणारा असं देखील होतो. तर पहा तलावच्या समानार्थी शब्दामध्ये येतं कासार, कासार, तडाग, तटाक हे त्याचे समानार्थी शब्द, तलावाचे सरोवर. त्यानंतर पहा धारचा एक अर्थ होतो शस्त्रांचा तीक्ष्णपणा आणि दुसरा अर्थ पाण्याची धार. मदार म्हणजेच काय, उंटाच्या पाठीवरचा भाग आणि दुसरा अर्थ आहे भिस्त. मूठ म्हणजेच हाताची मूठ आणि दुसरा अर्थ आहे हत्याराची मूठ. मूळचा एक अर्थ आहे उगम, दुसरा आहे एक नक्षत्राचं नाव देखील आहे मूळ. मूळ मुख्य वस्तूला मूळ म्हणतो आपण आणि झाडाच्या मुळाला म्हणजे रूट्सला देखील आपण मूळ म्हणतो. ताव म्हणजेच ऊन, ताव आलाय म्हणजेच काय ऊन. तापणे आणि कागदाचा ताव, कागदाचा जो काही ताव आहे त्याला देखील ताव म्हणतात. त्यानंतर पहा गाठ म्हणजेच दोरीची गाठ आणि दुसरं काय गाठ भेट, पहा जोड शब्दामध्ये येतो. वर्णाचा एक अर्थ रंग होतो आणि दुसरा अर्थ अक्षर असं होतो. वर्णाचा एक अर्थ रंग होतो आणि दुसरं अक्षर, मराठी वर्णमाला म्हणतो आपण म्हणजेच काय अक्षरमाला. मेखचा पहा अर्थ रहस्य, दष्टपुष्ट आणि माणूस. तर पहा मेख देखील इम्पॉर्टंट आहे. जर वेगळं आपल्याला जे काही दिसतं, जे आपल्या नेहमीच्या वाचनामध्ये किंवा ऐकण्यामध्ये येत नाही, त्याला आपल्याला स्टार करायचं आहे आणि ते सतत वाचन करायचं आहे. यामुळे काय होतं आपल्याला ते शब्द आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात राहतं आणि परीक्षेमध्ये आपल्याला ते आठवतं. त्यानंतर पहा पात्रचा एक अर्थ आहे पान आणि दुसरा आहे चिठ्ठी. शृंग म्हणजेच डोके, शिंग आणि शिखर. पहा श वरून आपण शिंग आणि शिखर लक्षात ठेवू शकतो आणि शिखरवरून आपण डोके देखील लक्षात ठेवू शकतो. शृंग म्हणजेच काय, डोके, शिंग आणि शिखर. त्यानंतर पहा वाणी, वाणीला काय म्हणतात? वाचा. व्यापारी आणि एक प्रकारचा किडा. तर पहा पुन्हा रिपीट झाले हा. दंडाचा एक अर्थ शरीराचा भाग होतो, त्यानंतर शिक्षा पण होतो आणि दंड देणार आहे म्हणजेच काय का शिक्षा देणार आहे. त्यानंतर पहा चरण, चरणाचा एक अर्थ पाय होतो तर दुसरा कवितेची ओळ. चरण काय म्हणतात आपण? चरण पहा चरणचा एक अर्थ पाय होतो आणि दुसरा कवितेची ओळ. जलद ढग लवकर पहा हे पुन्हा 3 वेळा आलेलं आहे. दल, दलचा एक अर्थ पाकळी, फुलाचे जे काही पाकळी असते त्याला दल म्हणतात. संघटनाला देखील दल म्हणतात आणि राजकीय पक्षाला देखील दल असे म्हणतात. वाढचा पहा एक अर्थ आहे विकास, दुसरा आहे जेवायला वाढ, वाढणे ही क्रियापद आहे ॲक्च्युली. त्यानंतर पहा कसरचा एक अर्थ आहे उणीव, दुसरा आहे वाळवी आणि तिसरा आहे बारीक ताप. त्यानंतर पहा अजून काही राहिलेले आहेत ते देखील वाचन करून घेऊयात. गंधचा एक अर्थ आहे वास, दुसरा आहे कपाळावरील टिळा. तटचा एक अर्थ आहे किनारा, दुसरा आहे कीड आणि किल्ल्याभोवताची भिंत. तर हे देखील रिपीट झालं आहे. त्यानंतर पत्ता, खेळण्याचा पत्ता आणि राहण्याचे ठिकाण हे दोन अर्थ होतात. पारचा पहा दोन अर्थ, पलीकडे किंवा झाडाला बांधलेला पार. कोरड म्हणजे चापकाचा फटका किंवा सुका, कोरड म्हणजे सुका. त्यानंतर नाव पहा, होडीचा समान शब्द आहे नाव आणि कशाचेही नाव, कोणत्याही व्यक्तीचं नाव याला आपण काय म्हणतो? नाव. वल्ली म्हणजेच वेल आणि स्वच्छंदी मनुष्य, स्वच्छंद आणि माणूस, माणूसला देखील वल्ली म्हणतात आणि स्वच्छंदाला देखील वल्ली म्हणतात. कर्कचं पहा दोन अर्थ, एक अर्थ आहे रास, एका राशीचं नाव आहे. 12 राशी असतात विद्यार्थ्यांनो, 12 राशी हे कॅलेंडरवर लिहिलेले असतात, त्याचं देखील आपल्याला वाचन करायचं आहे. मेष, वृषभ, कर्क, मकर हे सर्व आपल्याला माहीत असायला हवं. कर्क हे एक राशीचं नाव आहे आणि एक असाध्य रोग आणि एक खेकडा, खेकडाला देखील कर्क म्हणतात, म्हणजे ते समानार्थी शब्द आहे. आणि एका रोगाचं, एका आजाराचं देखील नाव आहे कर्क, ज्याला आपण कॅन्सर या नावाने ओळखतो. कॅन्सर म्हणजेच काय मराठीमध्ये कर्करोग. तर अशा प्रकारे हे जे काही एका शब्दाबद्दल अनेक शब्द आहेत त्याचं वाचन आपण केलेलं आहे. तर आता काही प्रश्न आहेत ते आपण सोडूयात. तर पहा काय म्हणलेलं आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला त्या अर्थाचा आपल्याला योग्य पर्याय ओळखायचा आणि त्या पर्यायाचं वर्तुळ ठळक करायचे. सागरने वडिलांचे नाव कमावले. तर पहा ज्या अक्षराला काय केलेलं आहे इथे, वडिलांचे नाव कमावले, नाव लौकिक, सन्मान, आदर का होडी. तर पहा इथे हे जे काही अधोरेखित केले हे चुकलेले आहे यांचे, इथे नावला अधोरेखित असायला हवं होतं. नावचा काय अर्थ होतो, होडी येईल का? नाही. सन्मान येईल का? आदर का नावलौकिक? नावलौकिक येईल, म्हणून आपल्याला 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा भीमेच्या पात्रातून त्याने विठ्ठलाचे चरण धरले. पात्रातून, भीमेच्या पात्रातून, भीमा ही काय आहे? नदीचं नाव आहे. मग पात्रातून म्हणजे काय भांड होणार आहे का पात्राचा अर्थ? नाही. पात्राचे दोन अर्थ आहेत, एक अर्थ आहे भांडे आणि दुसरं नदीचे पात्र. मग त्याने विठ्ठलाचे चरण धरले, मग या पात्राचा अर्थ काय होणार आहे? नदीचे पात्र. नदी होणार नाही, योग्य होणार.
आहे. पात्राचे तीन अर्थ आहेत, भांडे, नदीचे पात्र आणि योग्य. तू पात्र आहेस या स्पर्धेत असं म्हणलं जातं, म्हणजेच काय योग्य आहेस. तर इथे आपल्याला नदीचे पात्र असा अर्थ घ्यायचा आहे, कारण इथे भीमा नदीचा उल्लेख आहे, म्हणून 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. आईने मला पुरी भाजी दिली. तर पहा, पुरी बासे खाण्याचा पदार्थ, पुरे का नकोसे वाटणे. पुरीचा अर्थ काय? खाण्याचा पदार्थ. पुरी भाजी म्हणजेच काय? खाण्याचा पदार्थ आहे तो. भारताने पाकिस्तानचा पराभव केला. तर पहा, पराभवाचा काय अर्थ आहे? फुलांचा ढीग, माळ, शिक्षा की हार. तर पहा, हा देखील प्रश्नामध्ये इथे उत्तर पर्याय चुकलेला आहे. तिथे हार असायला हवं आणि इथे पराभव आणि फुलांचा ढीग, फुलांचा माळ असायला हवं होतं. तर इथे काय काय मिस्टेक झाले विद्यार्थ्यांनो, पण इथे आपल्याला हारला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे जर चुका परीक्षेमध्ये जर झाले तर तुम्हाला त्याचे मार्क मिळून जातात विद्यार्थ्यांनो. म्हणून आपल्याला जास्त विचार नाही करायचा, आपल्याला शिक्षकांना विचारायचं की अशा प्रकारे काही चुका आढळल्या तर आपल्याला तिथे पर्यवेक्षकांना सांगायचं आहे. त्यानंतर पहा, मोठ्या माणसांचा मान राखावा. मानचे दोन अर्थ आहेत, एक आहे शरीराचा भाग आणि दुसरा आहे आदर. मान राखावा म्हणजे काय, अपमान येईल का? प्रपंच, आदर का शरीराचा भाग? आदर. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द याचं वाचन व्यवस्थित केलेलं आहे. सॉरी, अशा प्रकारे आपण काय एकाच शब्दाचे अनेक अर्थ याचं वाचन आपण केलेलं आहे. तर अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांना तुम्ही देखील वाचन करायचं आहे. तर आता आपण पुढील व्हिडिओमध्ये पुढच्या भागाचं देखील वाचनच करणार आहोत एव्हरी संडेला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.